मराठा विद्या प्रसारक समाजाच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमालाबाद येथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांची जयंती महाराष्ट्र कृषी दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्राचार्य संजय डेरले, पर्यवेक्षक सुनील पाटील यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. तसेच शेतीच्या अवजारांचं पूजन देखील करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, कार्यक्रमातील सहभागी विद्यार्थी उपस्थित होते. श्रावणी मोरे, कृष्णा बर्वे यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या जीवन कार्याविषयी यावेळी सखोल माहिती दिली. त्यांनी मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले. जगाचा पोशिंदा जगला तर जग जगेल याची जाण त्यांना होती. सातवी बच्या विद्यार्थिनींनी शेतकरी गीतावर अतिशय छान असं नृत्य सादर केलं. या विद्यार्थिनींना वर्ग शिक्षिका पूनम पाटील यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. संगीत शिक्षक तुकाराम तांबे यांच्या गीतमंचाने अतिशय सुरेल आवाजात जोशपूर्ण असं शेतकरी गीत सादर केलं. शेतकरी राजाच्या कर्तृत्वाला सलाम म्हणून कृषी दिन संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रावणी मोरे हिने तर आभार अदिती गवांते हिने मानले. इयत्ता 10वी बच्या सहभागी विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका क्रांतिदेवी देवरे यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.